नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपण गेली 10 दिवस, त्यातील आज हा नववा गणेश चरणी अर्पित करीत असलेलो आपला व्हिडिओ आहे. आज अनंत चतुर्दशी आहे. गेली 10 दिवस घराघरात सार्वजनिक ठिकाणी असलेल्या गणपती बाप्पाचं आज विसर्जन. पुणे, मुंबई, कोल्हापूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, सोलापूर, लातूर, नांदेड आदी मोठ्या शहरात सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या मूर्ती किती वेळ चालतील याचा अंदाज आत्ता तरी लावता येत नाही. पण तरीही सर्वात जास्त काळ विसर्जन मिरवणुका चालतील त्या पुणे आणि मुंबईतील. पुण्यातील जे मानाचे पहिले 5 गणपती आहेत त्यातील कसबा आणि तांबडी जोगेश्वरी मंदिराचा <clears throat> Ganpati आता लक्ष्मी रोडवर पुढं विसर्जनासाठी मार्गस्थ होत आहे. सर्वात प्रथम कसबा पेठेतील कसबा गणपतीचं विसर्जन होतं आणि मग त्यानंतर तांबडी जोगेश्वरी आदी अशा ह्या 5 गणपतीचं विसर्जन झाल्यानंतर मग अनेक सार्वजनिक गणेशोत्सवातील गणेश मूर्त्यांचं विसर्जनाचा पुणे शहरात क्रम असतो. मुंबईत अनेक ठिकाणी विसर्जनाची ठिकाणं निर्माण केलेली आहेत. त्यामुळं मुंबई उपनगरातील प्रत्येक भागातील विसर्जन मिरवणुका त्या त्या मार्गे होतील. पण गिरगावच्या चौपाटीवर आपल्या गणेशाचं विसर्जन व्हावं हे अनेकांच्या मनात, अनेक मंडळांचं पण हे असतं आणि मग त्यामुळं या <clears throat> मार्गावर गणेश विसर्जन मिरवणुकीला वेळ लागतो, रस्ता काही काळ जाम पण होतो. तर अशा या गणपती रायाला आज आपण निरोप देत आहोत आणि निरोपाच्या यानं त्याला आपण मनोभावे नमस्कार करूया. आणि गणराया, यावर्षी सुखसमृद्धी आणलीस, आणखी पुढं आण आणि पुढच्या वर्षी आनंदानं तुझं स्वागत आम्ही करावं असं वातावरण कायम राहू दे, हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना करून आपण इथं थांबूयात. आज याच व्हिडिओ बरोबर आपले अण्णा या यूट्यूब चॅनलचे पुण्यातील दर्शक.
देशपांडे यांच्या घरातील गौरी आणि गणपतीचा व्हिडिओ आपण जोडत आहोत, तो पण आपण पाहावा हीच सर्वांना विनंती. धन्यवाद.
बापू जपतो जपतो सुटल्या खाते पाय सुचते, त्याला वाटतंय. नाही, मला फोन केलता, बायकोला घेऊन ये म्हणलं, बायको गेली म्हणलं गावात.
जेवायला म्हणून करा फोन. एक यशला फोन दे रे.
तसं बा मी विचार केलता, मला आलाय का नाही बघा.